दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये वादी जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करतो, त्याचे समन्स प्रतिवादीला काढले जाते. प्रतिवादीला ते समन्स मिळते आणि प्रतिवादीने त्यांचे म्हणणे म्हणजेच कैफियत, ज्याला इंग्रजीमध्ये रिटन स्टेटमेंट असे आपण म्हणतो, तर ती माननीय न्यायालयामध्ये दाखल करावे लागते. तर ह्या रिटन स्टेटमेंट दाखल करण्याची म्हणजे जी कैफियत आहे ती दाखल करण्याची नेमकी मुदत किती आहे, याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा ओरिजिनल ज्युरिडिक्शन चा एक न्यायनिर्णय आहे, जो आहे इंट्रीम ॲप्लिकेशन नंबर सत्तेचाळीस एकसष्ट ऑफ दोन हजार पंचवीस इन सूट नंबर तीनशे त्र्याण्णव दोन हजार बावीस. तर याच्यामधले जे ओरिजिनल डिफेंडंट नंबर वन होते या दाव्यातले, जे अर्जदार म्हणून माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या ओरिजिनल ज्युरिडिक्शनमध्ये होते, ज्यांनी ॲप्लिकेशन दिलेलं होतं, तर ते होते गौतमधाम cooperative housing society limited, Mumbai. आणि या दाव्यातले जे वादी होते ते होते Funds and Properties of Parsi Panchayat, Bombay. आणि प्रतिवादी जे होते ते गौतमधाम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. तर या हा जो न्यायनिर्णय आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या ओरिजिनल ज्युरिडिक्शनचा, तर तो आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा. तर या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने हे कैफियत देण्याची मुदत जी आहे ती कधीपासून ग्राह्य धरण्यात यावी याबद्दल हा न्यायनिर्णय दिलेला आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की जेव्हा वादीचा दावा दाखल होतो, त्याचं समन्स प्रतिवादीला मिळतं आणि त्या समन्समध्ये माननीय न्यायालयाने नेमलेली तारीख दिलेली असते. तर पहिल्या तारखेला वकीलपत्र दाखल केलं जातं आणि म्हणणे देण्यास मुदत मागितली जाते आणि त्या पहिल्या तारखेपासून जे आहे ती मुदत धरायची, ग्राह्य धरायची का जे समन्स मिळालेलं आहे तेव्हापासून मुदत ग्राह्य मानली जाते, याबद्दलचा हा न्यायनिर्णय आहे. आणि याच्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the limitation period to file the written statement starts from the date of service of writ summons. म्हणजे ज्या तारखेला जे समन्स मिळालेलं आहे, from the date of service of writ summons, म्हणजे जे समन्स त्या पार्टीला ज्या तारखेला मिळालेला आहे तिथून मुदत ग्राह्य धरण्यात यावी. तर आता ही मुदत किती असते याबद्दल सुद्धा जे वकील मित्र आहेत त्यांना माहीत आहे की दिवाणी प्रक्रिया संहितेच्या ऑर्डर आठ रूल एकमध्ये याची तरतूद करण्यात आलेली आहे. To file the written statement, त्याचं जे लिमिटेशन आहे ते थर्टी डेज आहे. तीस दिवसामध्ये दाव्याला कैफियत द्यावी लागते आणि तीस दिवसामध्ये जर कैफियत नाही दिली तर योग्य त्या योग्य तो खर्चाचा आदेश करून माननीय न्यायालय जे आहे ते त्यानंतर एकूण जे आहे एकशे वीस दिवस जे आहे, म्हणजे त्यानंतर तीन महिन्याच्या आतमध्ये ही कैफियत जी आहे ते माननीय न्यायालय स्वीकारू शकतात. योग्य ती कारणे दिली, योग्य ती खर्चाचे आदेश करून कैफियत स्वीकारू शकतात. आणि या न्यायनिर्णयामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ही जी कैफियत देण्याची मुदत आहे ही प्रतिवादीला नोटीस मिळाल्यापासून ग्राह्य धरण्यात यावी, म्हणजे ज्या तारखेला नोटीस मिळाली तेव्हापासून तीस दिवसाच्या आत. आता याच्यामध्ये एक प्रश्न असा आहे की वादीच्या दाव्याच्या कामी हजर राहावं असं केवळ माननीय न्यायालयाचं समन्स जे आहे ते त्या प्रतिवादीला बजावण्यात आलं आणि त्याच्यासोबत त्या दाव्याची प्रत दिली नाही. दाव्यासोबतची कागदपत्र त्या जर का त्या प्रतिवादीला दिलेली नसतील तर मुदत कधीपासून ग्राह्य धरायची? तर याबद्दल सुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की therefore unless the defendant is served copy of suit plaint, it would not be possible for the defendant to file his defence. फक्त समन्स दिलं तर तेव्हापासून मुदत ग्राह्य धरायची नाही, तर त्या दाव्याची प्रत सुद्धा देणं गरजेचं आहे आणि ती ज्या तारखेला दिली जाईल तिथून मुदत ग्राह्य धरण्यात यावी असं यामध्ये म्हटलेलं आहे. Therefore on first principle itself, पहिलं जे तत्व आहे ते काय आहे असं म्हटलेलं आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने, तर the limitation provided under order rule eight order eight rule one of the Civil Procedure Code would start from the date of service of writ summons, which in present case, जी तारीख दिली आहे आठ तीन तेवीस, because on the date along with writ summons admittedly and undisputedly the plaintiff served the copy of the plaint and defendant uh, on defendant number one, the court said. या केसमध्ये समन्सही दिलेलं होतं आणि दाव्याची प्रतसुद्धा दिलेली होती, त्याच्यामुळं हे म्हणणं जे देण्याची जी मुदत आहे ती तीस दिवस आहे असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. कायद्यामध्ये आहे की पुढे एकशे वीस दिवसामध्ये सुद्धा माननीय कोर्ट खर्चाचे आदेश करून आणि योग्य आणि सबळ कारण असतील, कैफियत देण्यास विलंब झाला तर तेही स्वीकारू शकतं. त्याच्यामध्ये पुढे असं म्हटलेलं आहे की it cannot be ruled out that there was some lapses on the part of the office of the advocate. Merely because there is a lapse on the part of the office of the advocate, so same should not prevent defendant number one from filing the written statement belatedly. The cause shown is sufficient for this court to condone the delay. Litigants cannot be made suffer on account of lapse of advocate uh, more, moreso when the delay is on seventy-five days. याच्यामध्ये पंच्याहत्तर दिवसाचा विलंब झाला होता. आता मित्रांनो, आपण म्हणत असाल की कायद्यामध्ये तीस दिवसाची मुदत आहे समन्स मिळाल्यापासून आणि दाव्याची प्रत मिळाल्यापासून, त्यानंतर एकशे वीस दिवसाची मुदत आहे जी खर्चाचा आदेश करून माननीय कोर्ट स्वीकारू शकतात. त्यानंतर सुद्धा कैफियत स्वीकारता येईल का? तर त्यानंतर सुद्धा कैफियत जी आहे ती माननीय कोर्ट स्वीकारू शकतात, परंतु त्यासाठी योग्य आणि सबळ कारणं ही माननीय कोर्टासमोर अर्जाद्वारे मांडावी लागतात. त्या कारणांमध्ये अशी कोणती गोष्ट आहे की ज्यामुळे प्रतिवादीला कैफियत दाखल करता आली नाही? What circumstance was prevented to the defendant to file the written statement well within the limitation, हे मेहरबान कोर्टाला जे आहे ते दाखवून द्यावं लागतं. It is to be supported by the affidavit. म्हणजे त्या अर्जासोबत ॲफिडेविटसुद्धा द्यावं लागतं. आवश्यकता वाटली तर काय योग्य ते साक्षीदारांचे ॲफिडेविटसुद्धा देता येतात की याही सिच्युएशन अशी होती की ज्याच्यामुळं आम्ही मुदतीमध्ये कैफियत देऊ शकलो नाही. आणि बरेचसे माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे आणि सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा न्यायनिर्णय आहेत की केवळ विलंबाच्या कारणामुळे कैफियत नाकारू नये, परंतु there must be a sufficient reason.
कारण हे सबळ पाहिजे आणि जे लिमिटेशन ॲक्टचं कलम पाच आहे डिले कंडोनेशनचं, तर त्याच्याखाली विलंबमाफीचा अर्ज दाखल करून ही कैफियत स्वीकारण्यात यावी. अर्जासोबतची असा आपल्याला अर्ज देता येतो, त्यामध्ये कारणं घालता येतात. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. जरी आपली मा आपल्याला माहिती आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं कलरचं जर बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल आणि आपल्याला यासाठी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नाही. आपण जर आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ह्या हा व्हिडिओ पाहत असाल, जसं की फेसबुक, इंस्टाग्राम, आणि आपण आमच्या फेसबुक इंस्टाग्रामच्या पेजेसना फॉलो केलेलं नसेल तर त्यालाही फॉलो करा आणि त्या ठिकाणी या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.